काय सांगा तुम्ही भेट घेतलेली आहे शरद पवारांची भाड्यासाठी इच्छुक असल्याचं कसं तशी राजकीय भेट नव्हती आमचे शुगर फॅक्टरी संदर्भात आणि बाकीचे एक दोन कामासाठी असे बाकीच्या कामासाठी साहेबांची भेट घेण्याची खूप दिवसापासून इच्छा होती आज ती पूर्ण झाली बाकी राजकीय असं काय बोलणं झालेलं नाही आहे तुम्ही अगोदर दोनदा भेट घेतली अशी पण चर्चा आहे साहेबांची नाही ते चुकीच्या बातम्या आहेत मी आज पहिल्यांदाच भेटतोय आणि सदिच्छा भेट होती बाकी वैयक्तिक काय कामं होती साहेबांची एक भेट घेणं गरजेचं होतं आणि त्या संदर्भात बोलणं झालं बाकी काय नाही तुमच्या विधानसभेसाठी इच्छुक आहे चर्चा तयारी तयारी तर चालू आहे तसं एक इच्छाशक्ती आहे त्या संदर्भात योग्य वेळ आली की सगळ्यांना कळेल पण कुठून इच्छु इच्छा आहे लढाईची योग्य वेळ आली की सगळ्यांना कळेल त्याची सुरुवात काय हवं तर तसं म्हणता येईल आपल्याला पंढरपूर मंगळवारी डोक्यात आहे साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला काय तयारी नाही त्या संदर्भात त्या संदर्भात तशी चर्चा झालेली नाहीये एक साहेबांचं वैयक्तिक भेट घेणं आणि दुसऱ्या कामानिमित्त आमची भेट होती आणि ती झालेली आहे पंढरपूर मंगळवेड्यामधनं सध्या प्रयत्न चालू आहे बघूया म्हणजे अगोदर आता याच्यानंतर काय साहेब आहे ना की तुम्हीच परत अजून येणार आहे भेटी ते थोड्या दिवसात आपल्या सगळ्यांनाच समजेल थँक्यू थँक्यू एक मिनिट समजा